बदलापूर शहरामध्ये भगवं वादळ निर्माण झालेलं आहे. तुम्ही सर्व पत्रकार बघत असाल, काना कोपऱ्यात जा, सर्व शिवसैनिक आमचे रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि मला वाटतं हे सर्व शिवसैनिक रस्त्यावर उतरल्यानंतर तुम्हाला माहिती काय चमत्कार होतो. तो चमत्कार म्हणजे परंपरा आहे कात्रपची. या ठिकाणी रोहनजी पाटील आणि वैशाली ताई आमच्या मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणार आहेत. त्यांचं कॅप्टन आमचे प्रकाशजी पाटील आहेत आणि यांचे आशीर्वाद आहेत. आम्ही सर्व उमेदवार जे कात्रप ते शिरगावपर्यंत, जुईनीपर्यंत एकही उमेदवार आमचा पडणार नाही अशी सिच्युएशन, अशी परिस्थिती या सर्व वार्डामध्ये निर्माण झालेली आहे. आणि नक्कीच इथला मतदार राजा आहे, त्याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. तो त्यांचं एक मत देऊन आमच्या तिन्ही उमेदवार, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असेल वीणा म्हात्रे, या प्रभागातल्या उमेदवार असेल वैशालीताई आणि रोहनजी पाटील यांना प्रचंड मतदानाने विजय करतील अशी अपेक्षा मी त्यांच्याकडे केली. आणि यांना आता फक्त आपसामध्ये भांडणं लावलं आणि टीका करण्याशिवाय बाकी काहीच नाही. विकासाचे काम, आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन या शहरामध्ये निवडणूक लढतोय. हे आपसातल्या कुडगोडी त्यांनी सोडून द्याव्या, तर त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे म्हणून लोकांना काहीतरी भूलतापा करून लोकांची मनं वळवण्याचं काम करतात. पण बदलापूरचा मतदार हा सुशिक्षित आहे, सुसंस्कृत आहे, त्याला माहिती आहे की हे फेक निरेटिव्ह पसरवतात. नक्कीच बदलापूरची मतदार त्यांच्यावर लक्ष देणार नाही आणि ज्या ज्या ठिकाणी आमचे शिवसेनेचे उमेदवार आहेत ते प्रचंड मतांचे विजय करून देतील. ना आमदार साहेबांना असं बोलण्याची सवय आहे, आता वय झालंय, आठवत नसेल म्हणून ते बोलले असतील. पण रोहनच्या पप्पांशी मग बोललो, अरे बाबा ते आमदार साहेब तेव्हा तिकडे राहत होते कुठेतरी बाहेर, बदलावर गावातच होते, पण तेव्हा इकडचे रस्ते कात्रपचे खराब होते, तिथं नाला होता, त्यांना आल्यात नाही, त्यांना इकडचं यायचं का नाही कसं यायचं तेच माहिती नव्हतं, बरोबर ना. त्यामुळे त्यांनाच आठवत नसेल. मग ते आता सर्वांच्या वडील धाराप्रमाणे तर त्यांनी असं काही खोटं बिटं निरोटी पसरू नये. त्यांचा आदर सर्व हे पाटील कुटुंब करतोय, मी स्वतः करतोय. ठीक एक एंटरटेनमेंट बरोबर ना, एखादी सभा असते त्यात कुठेतरी एक एंटरटेनमेंट असते, ती एंटरटेनमेंट आमदार साहेबांनी केली असं तुम्ही समजून जा. कोण नाही, कोणी दमदाटी करत नाही, एवढा आमच्या टाइम नाही. आम्ही नेहमी विकासाचे मुद्दे घेऊन या ठिकाणी जातो आणि महिलांचा आदर करणारा हा शिवसेना पक्ष आहे. बाळासाहेबांची नेहमी शिकवण आहे की एकाही महिलेच्या माझ्या केसाला धक्का लागला तर शिवसैनिक त्याचा धोबी पछाड केल्याशिवाय राहणार नाही आणि तीच शिकवण घेऊन आम्ही बदलापूर शहरामध्ये काम करतो.
शहर प्रमुखांनी संधी दिली, त्याचा नक्की संधीचं सोनं मी करणार आहे. त्यांचा आभारी आहे, त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला. नक्कीच माझ्या मागे ही मोठ्यांचा आशीर्वाद आहे.
आपल्या इथे बदलापूरच्या बहुजन समाज पक्षाचे शहर अध्यक्ष आणि आपल्या कात्रपमधील रहिवासी श्री अमर वनकट्टे यांनी आज शिवसेनेत प्रवेश केलेला आहे.
जे माझे बंधू आहेत, माझ्या यंगस्टर्स आहेत, तेही माझ्या मागे कंटिन्यू फिरत, त्यांचाही आशीर्वाद माझ्यासोबत, त्यांचा सपोर्ट माझ्या मागे आहे.
त्यांच्या मित्रमंडळीसह या सर्वांचं शिवसेनेत हार्दिक स्वागत.
आणि माझ्या मागे प्रकाश पाटील आहेत. प्रकाश पाटील हा नावच कात्रपकरांना माहिती आहे, त्यांच्यावरती सगळ्यांना विश्वास आहे.
बदलापूरच्या बहुजन समाज पक्षाचे अध्यक्ष, बदलापूर अध्यक्ष अमरजी वनकट्टे साहेब.
प्रकाश पाटलांच्या तालमीत शिकलेलो मी कार्यकर्ता आहे. त्यांचा नाही.
कोण कोण या या लवकर.
तर नक्कीच ज्यांनी त्यांनी जसं तळागाळात जाऊन काम केले त्याच प्रकारे मी काम करत राहील. हेच मी सगळ्यांना सांगतो की येत्या दोन तारखेला मला वैशाली पाटील आणि नगराध्यक्ष पदासाठी आपल्या बीना बीनाताई मला त्यांना भरघोस मतांनी मदत विजयी करा, हीच तुमच्याकडे हात जोडून विनंती. करून द्या टीका, टीका करणं त्यांचं काम आहे, टीका होतच राहणार आहेत आता. आणि माझ्या टीकेंना उत्तर मी चांगलं देत होतो, तुम्हाला माहिती आहे. पण माझे आई वडील इथे आहेत, माझे काका आहेत, माझे काकू आहे, ते मला नेहमी सांगतात तू हे असं करत नको जाऊ, मोठ्यांचा आदर ठेवू, ते वयाने मोठे आहेत, त्यांचे आता आमदार साहेब एवढे मोठे, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार. माझ्या वडिलांचं वय बाबांचं रेकॉर्ड आणि माझ्या वडिलांच्या वडिलांनी म्हणजे आजोबांच्या वयाचे आहेत ते, त्यांचा आम्ही आदर करतो, त्यांच्याबद्दल आम्ही काहीच नाही बोलणार. त्यांना जे बोलायचं ते बोलून द्या. समोर दुसरे जे माझ्या विरोधात कॅन्डिडेट आहेत त्यांच्याबद्दल पण मी खूप बोलू शकतो, बोलण्यासारखं भरपूर आहे. माझं क्वालिफिकेशन बघा, त्यांचं क्वालिफिकेशन बघा. पण माझी आई मला नेहमी टोकत असते, काही खालच्या याला जाऊन बोलू नको, म्हणून मी ठरवलंय की त्यांच्याबद्दल काही टीका करणार. लोकांकडे आलेलो आहे. माझे जे जे मी जे जे पुढे ठरवले आयुष्यात करायचं, पुढे भविष्यात जे जे मी करणार आहे ते मी सगळे पॉईंट्स तुमच्यासमोर मांडणार आहे. आणि त्या बेसिसवरती लोक ठरवतील कोणाला विजय करायचं कोणाला नाही. वडवली गा बदलापूरचं नाव वडवली असतं तर नक्कीच झाली असती वडवली नगरपालिका. तर शहराचं नाव बदलापूर आहे, शिवाजी महाराजांच्या कालापासून बदलापूर आपण त्याला बोलतोय. बदलापूर नगरपालिकाच असेल. आमदार साहेब बोलले, ते वामनदादा बोलते त्यांच्याबद्दल. मी एक ठरवलंय, माझ्या आई वडिलांनी माझ्या काकांनी मला सांगून ठेवले, मोठ्यांबद्दल उलट बोलू नको, हे आपले संस्कार नाही आहेत. मोठ्यांबद्दल जे ते बोलले त्यांना मोठे लोक उत्तर देतील, मी लहान आहे, मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही. पण एक ते संभाजी शिंदे आहेत ना, त्यांना मी एवढंच सांगतोय, त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली, आमदार साहेबांना ही ते आवडत नाही. आमदार साहेबांनी मला पण एकदा सांगितलं, याला पाडा, याला घालवा गावाला परत, असं आमदार साहेबांचा शब्द होता. पण आता जाऊन तिथे मी नाही बोलत. आता इकडून पण एक पाय ठेवला, तिकडे एक पाय ठेवला, दोन्ही पाय आणि तो कोसळणार आहे. त्याच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्याच्या विरोधामध्ये तिकडे संजय भोईर आहेत, ते किती पॉवरफुल आहेत ते सगळ्यांना माहिती. त्याला जोड आता आमचे सचिन दादा ईशा घोरपडे गेलेले, तिकडे त्याचा पराभव झालेला नाही. इकडे तर त्यांनी जसं सांगितलंय बायकोची बळी दिलेली आहे, उमेदवार सापडत नव्हता, त्या स्वतःच्या उमेदवारीसाठी स्वतःला तिकीट भेटण्यासाठी त्यांनी त्याच्या बायकोची बळी दिली. त्या माणसावरती काय लोक विश्वास ठेवणार? त्याच्याबद्दल मला पण जास्त बोलायचं नाही, काय माहिती बोलत गेलो तर आपण चुकीचं काही निघून जाईल, मला ते काही करायचं नाहीये. पण एवढंच सांगेल की येत्या दोन तारखेला आमची जनता आणि आमचे वरिष्ठ, माझ्या बरोबर असलेले आमचे बंधू भगिनी हे आमची ताकद दाखवून देणार आहेत. आमचे मतदार बंधू तर त्यांनी आम्हाला ऑलरेडी आमचं आम्हाला सिग्नल दिलेला आहे. तीन तारखेला बघा काय होतंय, समजेल तुम्हाला.
येणाऱ्या काळापेक्षा अगोदर जे गेलेला काल आहे, मी थोडंसं त्याच्याबद्दल बोलेल की जी वामनदादांनी मला असं अगोदर, मी आता माझी नगर नगरसेविका आहे आणि त्या त्याच्या त्या काळामध्ये माझे महिलांसाठी अनेक कामं माझ्याकडनं झालेली आहेत आणि मी महिला असल्यामुळे त्याच्यामुळे मी सर्वात प्रथम महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. महिलांसाठी ए सी जिम असो, जी कुठेही बदलापूरमध्ये झालेली नाही आहे, आता तसेच महिलांसाठी एक योगा सेंटर असो, ते जेणेकरून त्यांना त्याचा लाभ होणार आहे. आणि ही जनता, आमची कामं तर खूप झालेली आहेत आणि त्या कामाच्या जोरावरच आम्ही जे पण उत्तर देतोय ते स- सर्वांनी मान्य केलेलं आहे. आणि जास्त आता रोहनने सांगितलं, जास्त बोलत राहिलो तर अगदी कुठेतरी अपशब्द निघाला तर पुन्हा त्या बाब त्या गोष्टीवर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्ही थोडक्यात सांगतो की आमचं काम हिच आमची ओळख आहे. त्याच्यामुळे आम्हाला जास्त काही बोलायची गरजच नाही आहे. जे पण होतं तुमच्या माध्यमातून वामनदादांनी सांगितलं, आमच्या दादांनी सांगितलं, रोहनने सांगितलं आणि वीणा वहिनींनी सुद्धा सांगितलं. तर त्या वीणा वहिनी वहिनी सुद्धा आता नगराध्यक्ष पदासाठी आपल्यासाठी नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत आणि त्या सुद्धा खूप चांगल्या आहेत आणि त्यांची पण त्यांची पण कामं खूप झालेली आहेत. नगरसेवक असताना आम्ही सगळे एकत्र सभागृहात होतो. आमच्या निलिमाताई आहेत, त्या सुद्धा त्यांनी सुद्धा त्यांच्या प्रभागात रोहन पाटील आणि एका वॉर्डासाठी एक आणि मी पुन्हा एकदा या उमेदवारी आमची घोषित झालेली आहे आणि असे प्रचंड जोमाने कामं आमची यापुढेही होत तुम्ही हे दिलेली आहे, गवाही दिलेली आहे, ती तुम्ही माझं माझी विनंती आहे. असं काही नाही आहे. तुम्हाला आत्ताच सांगितलं मी, जे पण आरोप लावतायत अगदी त्यांच्याकडे आरोप लावण्यासारखं काही नाही आहे. तर उचलली जीवानी लावली तोंडाला असं झालंय आता त्यांचं, म्हणजे काहीतरी बोलायचं म्हणून बोलतायत. जे पण असेल तर समोरासमोर बोला, एवढंच असेल.
आहे जे प्रचारासाठी आहेत त्यांनी सगळ्यांनी ठाणेकरकडे चालायचं आहे आपल्या आमच्यावर.
टँकर माफियाबद्दल तर सगळ्यांना माहिती आहे. वॉर्ड क्रमांक पंधरा मध्ये जे टँकर माफिया आहेत त्या टँकर माफिया फक्त वॉर्ड क्रमांक पंधरा मध्येच नाही तर पूर्ण बदलापूरमध्ये हे सेम करतायत.
आणि नाश्ता सगळ्यांना मिळाला का? नाश्ता दिला ना सगळ्यांना? चला, जे प्रचारासाठी जागे आहेत त्यांनी तिकडे ठाणेकरकडे चालायचं
कुठेतरी पाण्याचं प्रेशर कमी करून लोकांना पाण्याची टंचाई निर्माण करतायत आणि स्वतःचे टँकर टाकून करोडोंचे बिल लुटतायत. त्यांना लोक हाकलायला लागली आहेत अक्षरशः. पूर्ण सोसायट्या ज्यांनी करोडो बिल, तुलसी अंगणसारखी सोसायटी झाली, कल्प सिटी झाली, इकडनं लोकांनी त्यांना हाकलून लावलेले आहेत अक्षरशः, का इथे येऊ नका. मी तर ऐकलंय काल की त्यांना काल चप्पल चप्पल दाखवली कोणीतरी, का आमच्या वॉर्डामध्ये येऊ नका. ही ही अशी परिस्थिती त्यांच्यावरती आलेली आहे. कारण का बघा तुम्ही, टँकर माफिया लोकांना पाण्यापासून वंचित ठेवला. आपण घरी आलेल्या माणसाला पाणी पाजतो, घरी आलेल्या पाहुण्याला आपण बोलतो बस पाणी घे, मग आपण त्यांची हे करतो. आणि हे लोक लोकांना पाण्यापासून वंचित ठेवतायत, स्वतःचे खिसे भरतायत आता आणि मोठे मोठे आश्वासन देत आहेत, आम्ही एवढ्या कोटीचे साईट, तेवढ्या कोटीचे आमचे प्रोजेक्ट चालू आहेत. जर तुमचे एवढे कोटीचे प्रोजेक्ट चालू आहेत, कशाला टँकरचे धंदे करताय, कशाला लोकांना लागेल ते?
आहे. हे देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतोय.
कारण का लोकांनी त्यांना नाकारलेलं आहे. लोक आता जातील लोकांच्या घरी, पाया पडतायत, पैशांचा आमिष दाखवतायत.
सन्माननीय.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.